नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मूळ अवयव काढणे पाहणार आहोत. बघा, त्याच्यामध्ये पहिल्या संख्या घेतो मी नंबर 1 ला 4. आपण लहानात लहान संख्यापासून मोठ्यात मोठ्या संख्येपर्यंत मूळ अवयव कसे काढायचे हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर पहिली संख्या आपण घेऊ 4. 4चे मूळ अवयव सर्वांना पाडायतात 2 गुणवले 2 हे 4चे अवयव झाले. 4चे अवयव कोणते निघले हो? 2 गुणवले 2. तसंच आपण जर घेतले 8, 8चे अवयव आपल्याला काढता येतात. बघा, तुम्ही कोणत्याही पद्धतीने पाडा येतं, उभी पद्धत घ्या किंवा आडव्या पद्धतीने देखील तुम्ही मूळ अवयव काढू शकता. आता ही झाली आडवी पद्धत. आम्ही तुम्हाला दोन्ही पद्धतीने मूळ अवयव काढून दाखवतो, उभी पद्धत किंवा आडव्या पद्धतीने. बघा, इथे 8 दिले, 8चे मूळ अवयव पाडा. इथे बघा 4 गुणवले 2 करा, 4 2 8 करा. ओके, किंवा ह्याला या पद्धतीने सुद्धा लिहू शकता तुम्ही 2 गुणवले 4, 2 गुणवले 4 किती 8. पुन्हा 4चे अवयव पडतात बघा, म्हणजे 2 गुणवले 4चे अवयव किती पडतात वरी पाडून दाखवतो तुम्हाला, 2 गुणवले 2. बघा, ह्या सर्वांचा गुणाकार करा, बे दोन्ही 4 आणि 4 दोन्ही 8. आता पुढे 16चे अवयव पाडू. आपण लहानात लहान संख्यातून मोठ्यात मोठ्या संख्येकडे जाणार आहोत. तर बघा, इथे 16चे अवयव पाडायचे आपल्याला, 16चे अवयव पाडायचे आपल्याला. बघा, ह्या आडव्या पद्धतीने 2 गुणवले 8 करा, बे 8 किती हो 16. 16चे अवयव किती पडले 2 गुणवले 8. पुढे 8चे सुद्धा अवयव पडतात 2 गुणवले 8चे अवयव किती पडते, 8चे अवयव तुम्हाला पाडून दिलेत बघा, किंवा या पद्धतीने सुद्धा लिहू शकता तुम्ही याला 8ला 2 गुणवले 4. ओके, बघा बे दोन्ही 4, 4 चौक 16. परत 4चे अवयव पडतात, 4चे अवयव किती तर 2 गुणवले 2, म्हणजे 2 गुणवले 2 जशाला तसे इथे गुणवले 2 गुणवले 2, 4चे अवयव 2 गुणवले 2 म्हणजे 16चे पूर्ण अवयव किती पडले हे बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16. किती 16चे अवयव काय पडले, किती वेळेस 2 आले 4 वेळेस. तसंच 32चे अवयव पाडा बरं, 32चे अवयव पाडायचे आपल्याला आडव्या पद्धतीने. ही कोणती पद्धत आहे, आडवी पद्धत. आता बघा, 32चे अवयव पाडताना मी लिहिली तर 2 गुणवले 16, कारण की 16 गुणवले 2 किती येत आहे 32. ओके, तसंच बघा 16चे सुद्धा आपल्याला अवयव पाडायचे, इथे 2 गुणवले परत 2 गुणवले 8 करा, 8 दोन्ही 16. परत 8चे सुद्धा अवयव पडतात, 8चे अवयव आपण पाडून घेऊ, 2 गुणवले 2 गुणवले 2 गुणवले 4, 4 दोन्ही 8. परत 4चे सुद्धा अवयव पडतात, या 4चे अवयव पाडून घ्या. बघा 2 गुणवले 2 गुणवले 2 जशाला तसे ह्या 4चे अवयव 2 गुणवले 2. ही झाली आडवी पद्धत. आता उभ्या पद्धतीमध्ये तुम्हाला मूळ अवयव कसे काढायचे ते सांगतो. ही झाली आडवी पद्धत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला आता आपण पाहू उभी पद्धत. आता उभ्या पद्धतीत आपल्याला बघायचंय मूळ अवयव कसे निघतात. आता जर आपण उभ्या पद्धतीत इथे घेतलं 4, 4च्या उभ्या पद्धतीमध्ये आपल्याला मूळ अवयव पाडायचे आहे. तर बघा एक मिनिट, इकडून 4 द्या. ओके, 4चे आपल्याला काय करायचे, मूळ अवयव पाडायचे. कोणत्या पद्धतीने, उभ्या पद्धतीने. तर बघा याला 2 ने भाग जातो. बघा 4ला 2 ने भाग गेला तर 2 उत्तर येईल. ओके, कारण की 2 ने 4ला भागा किती येईल, 2. म्हणजे परत 2 ला किती भाग जातो, 1 नेच, राईट. म्हणजे 2 गुणवले 2 करा, किती आलं तुम्हाला, 4. पहिलं एक्झाम्पल समजलं नसेल तर दुसरीकडे या. 8 याचे उभ्या पद्धतीने अवयव पाडा, याला 2 ने भाग जातो. बघा बेचोक 8, पुन्हा 4 ला 2 ने भाग जातो, बे दोन्ही 4, परत 2 ला 2 नेच भाग जातो, बे एक बे. सर्वांची बेरीज करा बरं, आता येते का बघू आपण. बघा 2 बे चोक 8, बे दोन्ही 4 आणि बे एक बे, बरोबर आहे का? बे दोन 4, 4 दोन्ही 8, सर्वांची गुणाकार केला. आता बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8 आले. तसंच अजून एक घेऊ आपण एक्झाम्पल. आता पुढलं एक्झाम्पल घेऊ आपण 16. किती, 16 घेऊ. 16चे सुद्धा उभ्या पद्धतीने अवयव आपल्याला पाडायचे. 16ला कितीने भाग जातो, 2 ने भाग जातो, 2 ने भाग देऊन टाका, बे आठी 16. ओके, पुढं 8ला सुद्धा 2 ने भाग जातो, बे चोक 8, 4ला 2 नेच भाग जातो, बे दोन्ही 4 आणि बे एक बे. ओके, हे झाले उभ्या पद्धतीत मूळ अवयव कशाचे हो, 16 या संख्येचे. पुढे घेऊ आपण 32. किती घेऊ, 32. बघा लहानातून आपण मोठ्या संख्येकडे मूळ अवयव कसे पाडायचे हे तुम्हाला उभ्या पद्धतीने आणि आडव्या पद्धतीने हे सांगितलं आहे. पुढे घेऊ आपण 32 ही संख्या. बघा इथे घेतलं मी 32, 32 ला सुद्धा 2 ने भाग जातो, बे एक बे उरला 1, बे सकून 12 म्हणजे 16 आले. 2 ने 32 ला भागा, तुम्हाला उत्तर 16 भेटेल. पुढं 16ला 2 ने भाग जातो, बे आठी 16. पुढे 8 ला सुद्धा 2 ने भाग जातो, बे चोक 8. पुढे 2 4 ला किती ने भाग जातो, 2 ने, बे दोन्ही 4 आणि ते बे एक बे. ओके, सर्वांचा गुणाकार करा, बे चोक बे दोन्ही 4, बे दोन 4, 4 चोक 16, 16 दोन्ही 32. सगळ्यांचा जर तुम्ही गुणाकार केला तर तुम्हाला उत्तर किती येईल, 32. आता समजा तुम्हाला दोन अंक सोबत दिले, काय केले, दोन अंक सोबत दिले तर त्यांचे अवयव तुम्ही उभ्या पद्धतीने किंवा आडव्या पद्धतीने कसे पाडताल. तर बघा समजा तुम्हाला इथं दिले मी 16 आणि इथं दिलं तुम्हाला 32. ओके, आता यांचे तुम्हाला अगोदर आडव्या पद्धतीने, ओके, आडव्या पद्धतीने अवयव पाडायचे. तर बघा मी 16चे अवयव पाडून घेतो पहिल्यांदा. 16चे अवयव पडतात 2 गुणवले 8, परत 2 गुणवले 2 गुणवले 4, परत 2 गुणवले 2 गुणवले 4चे अवयव 2 गुणवले 2, हे झाले 16चे अवयव. आणि 32चे सुद्धा अवयव पाडून घ्या. 32चे अवयव पाडण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला बघा, इथे करून घ्या 2 गुणवले 16, 16 दोन्ही 32, परत 2 गुणवले 2 गुणवले 8, 8 दोन्ही 16, परत 8चे सुद्धा अवयव पाडून घ्या. 8चे अवयव पडतात बघा 2 गुणवले 2 गुणवले 2 गुणवले 4, 4 दोन्ही 8, परत 2 गुणवले 2 गुणवले 2 गुणवले, आता हे 3 गुणवले जशाला तसे 2 घेतले का खाली, 4चे अवयव 2 गुणवले 2. या पद्धतीने तुम्हाला आडव्या पद्धतीने अवयव पाडायचे असतात. उभी पद्धतीने बघा कसे पडतात अवयव ते सुद्धा तुम्हाला सांगतो, उभ्या पद्धतीने अवयव कसे पडतात. तर या संख्या घेतो मी किंवा 16 आणि 64 घेतो मी. किती घेतलं? 16 आणि 64. तुम्हाला 16 आणि 64 चे उभ्या पद्धतीने या पद्धतीने अवयव पाडायचे बघा, उभ्या पद्धतीने इथे घ्या 16 आणि इकडल्या साईडला घेतो मी एक 64. ओके, 64 आणि 16चे काय करायचे तुम्हाला उभ्या पद्धतीने अवयव पाडायचे. 16ला 2 ने भाग जातो डायरेक्टली, 2 ने भाग द्या, बे आठी 16. पुढे बे 8ला सुद्धा 2 ने भाग जातो, बे चौक 8, 8ला सुद्धा किती भाग गेलाय 2 ने, बे चौक 8. परत 4ला भाग जातो बघा 2 ने, बे दोन्ही 4. आता 2 ला कितने भाग जातो 2 ने, बे एक बे. त्याच पद्धतीने ह्याचे सुद्धा अवयव पाडून घेऊ आपण. बे त्रिक 6, बे दोन्ही 4, 2 ने भाग गेला. 32 ला सुद्धा 2 ने भाग जातो, बे एक बे, 3 मधून 2 गेले 1 उरला, बे सकून 12. परत 16 ला सुद्धा 2 ने भाग जातो, बे आठी 16, आणि 8 ला सुद्धा 2 नेच भाग जातो, बे चौक 8, बे दोन्ही 4 आणि बे एक बे. या पद्धतीने तुम्हाला मूळ अवयव काढायचे असतात, उभी पद्धत आणि आडवी पद्धत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि आपण यानंतर लसावी मसावी अवयव पाडायचे शिकल्यानंतर तुम्हाला लसावी मसावी सोपी पद्धत जाते. त्या सोपी पद्धतीत तुम्हाला लसावी मसावी जर शिकायचं असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.